जप्पाल प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वंदन स्मृतीस वंदन करून आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद असून आणि आमचे गुरुवर्य प्रमुख माननीय श्री विजयदादा चौगुले साहेब यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन असतं आणि आज माझा वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त या ऐरोलीची ही शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यापासून पहिली शाखा आहे जो आ इथला प्रत्येक कार्यकर्ता हा शून्यातून उभा राहिलेला आहे आणि इथून जे लोकसभा झाली काही संकट आली काही झालं तरी इथला शिवसैनिक डगमगला नाही आहे तो खंबीरपणे शिंदेसाहेबांच्या मागे उभा राहिला आहे आणि त्याच पद्धतीने लोकसभेला त्यांनी प्रचार देखील केला आणि त्याच धडाडीने आज नरेश मस्केनं आम्ही विजयी देखील केलं मला अभिमान आहे माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि शिवसैनिकांचा ज्यांनी त्यांनी कितीही संकट आले तरी त्यांनी माझं पाठबळ कधी खचू दिलं नाही मनोगत कधी माझं ढासूळ दिलं नाही नेहमीच आधार दिला आहे की मॅडम आपण करू आपण थांबू आपण संयमाने काम घेऊ म्हणू तर ह्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सर्वप्रथम मी आभार मानते त्यांची मी ऋणी आहे की ज्यांनी ह्या पूर्णपणे वेळेमध्ये जो मला साथ दिला आहे ते मी उभ्या आयुष्यात कधी विसरू शकत नाही त्यांना आणि आत्ताची जी परिस्थिती आहे ह्या सर्व लोकांचं प्रेम मला बघून असं वाटतंय कुठेतरी लोकांचं मन जिंकण्यामध्ये मी थोडी तरी कामयाब झाली आहे विजयी झालेली आहे तर मी इतकंच म्हणेन जे काही कार्य हातात घेतलं आहे त्याला आई जगदंबा यश देव आणि ह्या माझ्या कार्यकर्त्यांचं मनोबल कधी खचू नये याची प्रार्थ प्रार्थना मी नक्की करेन आणि आमच्या वरिष्ठांना वगैरे सगळ्यांना मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला इथे जनतेची सेवा करायला जी संधी दिली त्या संधीचं मी आज थोडं का होईना चीज करून दाखवलं हो आहे आणि आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत आज इथे वाटप झालं वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या पक्षाच्या सर्व लोकांनी मान्यवरांनी इथे उपस्थिती देऊन मला ज्या शुभेच्छा दिल्यात त्यांना मी सर्वांना धन्यवाद मानते आणि आमचे लाडके दादा हे आणि उपस्थित राहून गेले त्यांचंही आभार मानते आकाश भाऊ आले होते आकाश भाऊ मडवी नगरसेवक तेही आले होते त्यांचंही मी आभार मानते ज्यांनी मला सगळ्यांनी उपस्थिती देऊन आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्यांचा मी मनापासून आभार मानते धन्यवाद प्रबोधनच्या न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेलायकन दाबा